शाळेतील स्टाफ रुममध्ये बोलावून शिक्षकाने केला विद्यार्थिनीचा विनयभंग. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर अत्याचार, विनयभंगाच्या घटना समोर येत असून यामुळे प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. पुणे, बदलापूर, अकोला घटनेनंतर आता जळगाव जिल्ह्यात एक संतापजनक घटना समोर येत आहे. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यात शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. शाळेतील स्टॉप रुममध्ये बोलावून एका शिक्षकाने नववीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीचा विनयभंग केला. तसेच मुलीला मिठी मारत तिचे चुंबन घेऊन अश्लील कृत्य केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून एरंडोल पोलीस ठाण्यात शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करीत आहे. दरम्यान राज्यात गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर अत्याचाराच्या घटना समोर येत आहे. बदलापूर, अकोला आणि पुण्याच्या घटनेनंतर आता जळगाव जिल्ह्यात अशी घटना समोर आल्याने प्रचंड संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून एरंडोल पोलीस ठाण्यात शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.